पहा, जे अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षक आहेत त्या नियुक्त शिक्षकांसाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय 23 सप्टेंबर 2024ला प्रसिद्ध झालेला आहे. त्या काय आहे शासन निर्णय? तर अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य असल्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. पहा, मागच्या वेळेसच हा शासन निर्णय या ठिकाणी प्रसिद्ध झाला होता, पण या शासन निर्णयामध्ये एक सुधारणा या ठिकाणी केलेली आहे. त्या शासन निर्णयाचं शुद्धीपत्र या ठिकाणी आलेलं आहे. तर उक्त संदर्भीय शासन निर्णय 2/9/2024 मधील परिच्छेद क्रमांक 2 मधील 3 वर्षाच्या कालावधी याऐवजी 5 वर्षाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी जो 5 वर्षाच्या कालावधीमध्ये जे अनुकंपा तत्वाखालील शिक्षक नियुक्त झालेले आहेत त्यांनी 5 वर्षाच्या कालावधीमध्ये TET किंवा CTET उत्तीर्ण होणं बंधनकारक असल्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. पहा, मागच्या शासन निर्णयामध्ये 3 वर्षाच्या आत सांगितलं होतं, परंतु त्या ठिकाणी हे शुद्धीपत्र काढवण्यात आलेलं आहे की जे अनुकंपा तत्वाखालील जे शिक्षक आहेत ते या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेले आहेत, त्यांना या ठिकाणी 5 वर्षाच्या आतमध्ये त्यांनी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टेट असेल किंवा CTET असेल केंद्राची, ती या ठिकाणी उत्तीर्ण असणं अनिवार्य आहे. आणि जर ते उत्तीर्ण झाले नाही तर त्यांची या ठिकाणी सेवा समाप्त करण्यात येणार असल्याबाबतचा शासन निर्णय आहे. त्याच्यामुळे अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षकांना एक दिलासा देणारा हा शासन निर्णय म्हणावा लागेल. हे शुद्धीपत्र देखील म्हणावं लागेल की त्यांना 3 वर्षात सांगितलं होतं, तर आता त्यांना आणखी 2 वर्ष जास्त मिळणार आहेत. म्हणजे 5 वर्षाच्या आत त्यांना TET किंवा CTET pass असणं अनिवार्य असणार आहे. अशाबाबत हा जो अनुकंपा तत्वावरील शिक्षकांचा एक महत्त्वपूर्ण शुद्धीपत्र या ठिकाणी आज 23 सप्टेंबर 2024ला या ठिकाणी शासनाने जाहीर केलेलं आहे. धन्यवाद.